आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नातून चाळीसगाव बस डेपोमध्ये 5 नवीन बस रामनवमीच्या शुभ दिवशी केले आमदार चव्हाण यांनी लोकार्पण. ADHIKAR AAMCHA news network उपसंपादक रोहित शिंदे, चाळीसगाव.
मुहूर्तावर आपण या चाळीसगाव आगारात 5 बसेसचा लोकार्पण सोहळा आज इथं करतोय. या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचे आमचे सगळे सहकारी, ऊन लागतंय, सगळ्यांना जायचंय, त्याच्यामुळे नामोल्लेख टाळतो. पण बघा, या गोष्टीचा एक मनापासून आनंद आहे की ज्याला आपण म्हणतो की ST बस ही महाराष्ट्रातली लालपरी अनेक गोरगरीब लोकांच्या जीवनात एक आमूलाग्र बदल करण्याच्यासाठी, प्रवासासाठी एक महत्त्वाची भूमिका पार पाडते. चाळीसगाव तालुक्यात देखील दळणवळणाच्या माध्यमातून आज जर चित्र पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून नवीन बसेस ताफ्यात येत नव्हत्या. आपण 20 बसेसची मागणी केली, पहिल्या टप्प्यात आता 5, महिन्याभरात 5, फक्त 10-10 या ॲव्हरेज सगळ्यांना मिळतील. परंतु 10 पाटील साहेब आपण पुन्हा तुम्ही चिंता करू नका, 10 आपण जास्तीचे घेऊ. आणि अगदी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की हे बस स्टँड आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहत होतो. आपण चाळीसगावचं रेल्वे स्टेशन बघा, बस स्टँड बघा, शासकीय कार्यालय बघा, हे सगळं असं जुनाट पद्धतीने सगळं म्हणजे अगदी पत्र्याच्या ठिकाणी तुम्ही बसलेले वगैरे. साहेब, मी नुसतं तुम्हाला बसच देत नाही, बससाठी बस स्टँड सुद्धा तुम्हाला देतोय. साधारणतः महाराष्ट्रातले काही पायलट प्रोजेक्ट आता गव्हर्नमेंट करतंय, त्यामध्ये ब्युटी तत्वावर असतील किंवा PPM तत्वावर असतील, अशा विविध माध्यमातून चाळीसगावला आपण आता एक वेगळं रूप देणार आहोत. मी 3 महिन्यात ते 4 महिन्याच्या आत नवीन बस स्टँडच्या कामाला सुरुवात करतो आणि या महाराष्ट्रातलं एक चांगलं बस स्टँड म्हणून हे नाव तुम्हाला दिसेल. मी साधारणतः या पावसाळ्याच्या आजूबाजूला काम चालू करावं आणि वर्षभरात बस स्टँड नवीन करावं असा आमचा संकल्प आहे. येणाऱ्या काळात एक चांगलं बस स्थानक आपण इथं करू. खरं तर या बसची आणि माझी खूप जुनी मैत्री आहे, म्हणजे अर्धा आयुष्याचा प्रवास सुरुवातीला शालेय जीवनापासून, म्हणजे शालेय जीवनात आणि कॉलेजला यायचं म्हटलं तर बस आणि बसची पास. मला आठवतं की नितीन पाटलांच्या घराजवळ ते एक आपल्या मॅडम होत्या आणि ते साहेब तिथे बस डेपोत असायचे.
पाटील साहेब, हा ते मला पासेसला तेवढा एवढी गर्दी असायची आणि मी एकदम असा बारका बुरका असायचो म्हणून ते तेवढं गर्दीत दाबला, एक दोन वेळेस गेलो. नंतर ते मी त्यांच्याचकडे जायचो, साहेब मला थोडे पास लवकर काढून द्या म्हणून त्यांचा नावाचा वापर करून आम्ही बसेसचे पासेस घेऊन टाकायचो. पण आज ह्याही गोष्टीचा आनंद आहे की ज्या बस स्थानकातून आपण शालेय जीवनाची सुरुवात केली, आज त्याच बस स्थानकाच्या परिसरात मी आमदार असताना 5 नवीन बसेस येणं आणि ते बस स्टँड लवकरात लवकर चालू करून नव्या पद्धतीने बस स्टँड करणं, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येत आहे. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छेने आशीर्वादाने चांगलं काम करू. पुन्हा एकदा तुम्हाला रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आवर्जून उल्लेख करावा म्हणजे मयूर पाटील सरांचा, की ते म्हणजे मी अनेक दिवसापासून मी तर अगदी त्यांना अधिकारी म्हणून कधी समजलंच नाही, माझा अगदी घरातला मित्र म्हणूनच त्यांना कायम मी समजत असतो. अतिशय चांगलं काम करणारा अधिकारी आपल्याला मिळाला आहे. म्हणजे अगदी ज्याला म्हणतो की रायगडच्या वेळेस सगळ्यात चांगली भूमिका ही तुमच्या राष्ट्रीय परिवहन मंडळाची खूप महत्त्वाची असते. तुमचे सगळे सारथी असतील, सगळे असतील, ते सगळे लोक अतिशय ताकदीने आमच्या सोबत असतात. एवढं मोठं नियोजन हे महामंडळाशिवाय बिलकुल शक्य नाही. तुमचे चालक असतील, वाहक असतील, परिवहन विभागाचे सगळ्यांचं अतिशय महत्त्वाचं योगदान त्यामध्ये देखील असतं. पुढील काळात अजून आपण बसेस आणण्याचा प्रयत्न करू, हा आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. पुन्हा एकदा रामनवमीच्या शुभेच्छा. आवर्जून आमच्या सगळ्या भगिनी इथं आहेत, त्या भगिनींचं देखील मी रामनवमीच्या शुभेच्छा देतो.